सेव्ह पेंढारकर कॉलेज मोहिमेअंतर्गत माजी विद्यार्थी व राजकीय नेते मंडळीचे बेमुदत साखळी उपोषण. शिक्षक आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे यांनी घेतली उपोषणकर्त्यांची भेट. प्रशासकीय राजवट लावण्यासाठी मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्र्यांकडे करणार भेट. के.व्ही. पेंढारकर महाविद्यालय विनाअनुदानित करण्याच्या व्यवस्थापनाचा प्रयत्न तसेच ज्युनियर आणि डिग्री महाविद्यालयाच्या प्राध्यापकांसह शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना काम न देता वर्गात बसून ठेवल्याचा आरोप करत शुक्रवार 14 तारखेला महाविद्यालयाच्या समोर माजी विद्यार्थी राजकीय नेते मंडळींनी बेमुदत साखळी उपोषण केले. यावेळी शिक्षक आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे यांनीही उपोषणकर्त्यांची भेट घेतली, त्यांचे म्हणणे ऐकून घेतले. म्हात्रे यांनी महाविद्यालयीन व्यवस्थापनाचा निषेध करत आंदोलनकर्त्या व शिक्षकांना आमचा पाठिंबा आहे, शिक्षकांची बाजू घेत या महाविद्यालयात प्रशासकीय राजवट लागू करा अशी मागणी करण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेणार आहे. या उपोषणात पेंढारकर कॉलेज बचाव मोहिमेचे संयोजक सोनू सुरवसे, विशाल शेट्टे, भाजप कल्याण लोकसभा निवडणूक प्रशांत प्रमुख शशिकांत कांबळे, डोंबिवली शहर उपाध्यक्ष राजू शेख, संदीप शर्मा, शिवसेना कल्याण तालुका प्रमुख महेश पाटील, गुलाब वझे, बंडू पाटील आदी बेमुदत उपोषणात सहभागी झाले होते. यावेळी संयोजक सोनू सुरवसे म्हणाले की हे कॉलेज अनुदानित आहे, ते विना अनुदानित करण्याचा घाट घातला आहे. त्याला सरकारी मान्यता काही मान्यता नसताना तसेच प्रकरण न्यायप्रविष्ट असताना प्रशासनाकडून विना अनुदानित प्रक्रिया राबविणे सुरू आहे. अनुदानित ज्युनियर आणि डिग्री कॉलेजच्या प्राध्यापकांसह शिक्षकेतर कर्मचारी वर्गास काम न देता एका खोलीत बसवण्याचा प्रकार अन्यायकारक आहे. त्यामुळे कॉलेजच्या मनमानीविरोधात उपोषण केले आहे. दरम्यान माजी विद्यार्थी हे शिक्षकांच्या प्रेमापोटी येथे आले असतील, त्यामुळे त्याबद्दल माझे काही मत नाही. पेंढारकर महाविद्यालयाबाबत सोशल मीडियावर जे काही बाहेर आले ते आरोप सत्य नाही आणि तसे काही मी मानत नाही. त्यांच्यावर माझा लेखी व तोंडी आरोप एकच होता की नियमानुसार 7 तास शिक्षकांनी शिकवणे अपेक्षित होते, त्यामुळे वेतनात फरक आढळतो. विद्यार्थी येथे उपस्थित राहिले असतील, पण विद्यार्थ्यांसाठी त्या दर्जाच्या शिक्षक नियमांचा आमचा प्रयत्न आहे आणि 20-20 पॉलिसीप्रमाणे आम्ही काम करत आहोत. आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे यांच्याशी माझं काही बोलणं झालं नाही. ते आले की नाही आले मला माहीत नाही. ते येऊन गेले असे मला कळले. आमदारांना इकडे यायला मी बंदी घातली नाही. माझे वय 87 आहे, त्यामुळे मी तिकडे जाऊ शकलो नाही. एवढंच उत्तर संचालक प्रभाकर देसाई यांनी यावेळेस बोलताना सांगितले. Report, Dombivli fast.
कसं आहे, 1979 साली या कॉलेजची स्थापना झाली होती. कॉलेजचा एकमेव उद्देश होता की इथले गोरगरीब विद्यार्थी, आगरी, OBC, SC, NT, जे इतर मागासवर्गीय प्रवर्गातले लोक आहेत, त्यांना शिक्षणापासून ते वंचित राहू नयेत म्हणून इथल्या काही सुशिक्षित मंडळांनी, ज्येष्ठ मंडळींनी एक संस्था स्थापन केली आणि हे कॉलेज सुरू केलं. पण काय झालं, 2012मध्ये इथे प्रभाकर देसाई नावाचं ग्रहण लागलं. प्रभाकर देसाई हे कोणत्या पद्धतीने या संस्थेत आले आणि हे त्यांनी कोणत्या प्रकारे संस्थेवर टेकओव्हर केलं आणि कोणत्या प्रकारे चेअरमॅन झाले, झाल्यानंतर त्यांनी जो हुकुमशाहीचा तो घाट घातला महिलांवरती, मुख्य तुम्हाला सांगतो, महिलांवरती त्यांनी अश्लील पद्धतीने त्यांचे अत्याचार सुरू आहेत या ठिकाणी, पण कुठलीही दखल आजपर्यंत घेतली गेलेली नाही. महिला आयोगाने देखील पेंढारकर कॉलेजचे अध्यक्ष यांच्यावरती कारवाई करण्याचे आदेश दिलेले आहेत. तर ही अदृश्य शक्ती कोणती आहे की जी प्रभाकर देसाई किंवा डोंबिवली शिक्षण प्रसारक मंडळाला हे करण्यापासून थांबवते? माझी आपल्या माध्यमातून अशी विनंती आहे की आपण आजची मागणी काय आहे की डोंबिवली शिक्षण प्रसारक मंडळ हे बरखास्त करून इथे प्रशासकीय नेमवा, ही आपली प्रामुख्याने मागणी आहे.
नाही, डोंबिवलीतलं एक महत्त्वाचं असलेलं पेंढारकर कॉलेज या संस्कृती नगरीमध्ये अत्यंत महत्त्वाचं ठरल्यामुळे मी या कॉलेजचा माजी विद्यार्थी आहे. माजी विद्यार्थी आहेच, पण 86 87ला मी इथे GS म्हणून काम केलेलं आहे. त्या दृष्टीनं इथल्या लोकांची परिस्थिती बघता, सगळे कामगार, वर्कर, सगळे लोकांची, आणि हा महाराष्ट्रातला एकमेव कॉलेज असं आहे की तो परवानगी मागतोय आपल्या याची अनुदानित तुकड्या बंद करण्याची. म्हणजे इथले गरीब असतील लोक, काही मेरिटमध्ये येणारे विद्यार्थी असतील, ज्यांच्याकडे पैसा नसतो, अशा लोकांना ॲडमिशन 500-1000 रुपयामध्ये मिळतं. तिथे 15-15, 20-20 हजार रुपये देऊन जर ॲडमिशन मिळत असेल तर हे सुरुवात जर डोंबिवलीमधून झाली तर महाराष्ट्रात होईल आणि हे आम्ही कदापि होऊ देणार नाही. आणि कालच या बाबतीमध्ये आम्ही खासदार साहेबांच्या कानावरती ही गोष्ट घातलेली आहे. ते याच्यात लक्ष घालतात. त्यांनी तातडीनं दीपक केसरकरांना फोन लावून संबंधित अधिकाऱ्यांना सूचनाही केल्या आणि पहिलं स्मरणपत्र कालच त्यांनी एक संध्याकाळी 4-4:30च्या आसपास दिलेलं आहे. आणि आमची भूमिका आहे, या माणसाला इथं ठेवता कामा नये, इथे प्रशासक बसवावा की जेणेकरून या कॉलेजची संपूर्ण इन्क्वायरी व्हावी, चौकशी व्हावी, त्याच्यातून जे काही येईल आणि इथले जे ट्रस्टी आहेत हे काय करतात हे सगळ्या गोष्टी विचार पाहता इथे जो काही आम्ही मागणी केली आहे त्याची निश्चितच पूर्तता होईल. संपूर्ण राजकीय मंडळी आपल्या बरोबर आहे. आता शिक्षक आमदार इथे ज्ञानेश्वर म्हात्रे साहेब इथे बसलेले आहेत आणि त्या निमित्तानं आज सगळा महाराष्ट्र या पेंढारकर कॉलेजकडे बघतोय आणि डोंबिवलीकर आम्ही गप्प बसणार नाही. ह्या सगळ्या आंदोलनाची जी काही दिशा आहे ती पुढे अजून पेटत राहील आणि अशा काही मूर्ख लोक जे इथे हुकुमशाह पद्धतीने डोंबिवली शहरामध्ये जे एका शैक्षणिक संस्थेमध्ये काम करतात यांना इथे उचलल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही.
मध्ये चांगल्यापैकी या ठिकाणी दर्जा होता विद्यार्थ्यांचा आणि शिक्षणाचा चांगला दर्जा होता या ठिकाणी. आणि असं असताना आज या ठिकाणी विना अनुदान या तत्वावरती हे कॉलेज चालवण्याचा घाट इथल्या व्यवस्थापनाने घातलेला आहे, तो अतिशय चुकीचा आहे. कारण या ठिकाणी जे काही विद्यार्थी आता असतील ते विद्यार्थी जातील कुठे? कारण या ठिकाणी कामगारांची मुलं शिकतात, कष्टकऱ्यांची मुलं शिकतात, शेतकऱ्यांची मुलं शिकतात आणि असे विद्यार्थी शिकत असताना विना अनुदान जर तत्वावरती जर हे कॉलेज चालवायचं ठरवलं तर या ठिकाणी काही पटीने म्हणजे आज जर 2 ना 5 हजार रुपये जर त्यांच्याकडनं फी घेत असतील तर नंतर हजारो म्हणजे 30 ना 40 हजार रुपये फी वसूल केली जाईल. आणि असंच ह्या व्यवस्थापनाने सिस्टर निवेदिता जी शाळा आहे ती सिस्टर निवेदिता शाळेमध्ये सुद्धा पहिली ते दहावीपर्यंत ती शाळा चालवली जाते. त्या शाळेमध्ये सुद्धा असंच अनुदान होतं, पण ते अनुदानित तत्वावरती हे सगळं अनुदान तत्व बंद केलं आणि विना अनुदान तत्व चालू केलं. आज
माजी विद्यार्थ्यांचं कशासाठी आले, त्यांच्या शिक्षकांच्या प्रेमापोटी आले की काय मला माहीत नाही. आमदार म्हात्रेशी काय माझं बोलणं झालं नाही, ते आले की नाही मला माहीत नाही. त्या येऊन गेले असं मला कळलं.
काही शिक्षकांनी, अनुदानित शिक्षकांनी वगैरे आरोप लावले की त्यांच्याबरोबर नेमणूक म्हणजे मनमानी प्रशासन मनमानी करते वगैरे असे आरोप लावले. सोशल मीडियावर सुद्धा हे व्हायरल झाले. काय याबद्दल प्रतिक्रिया द्याल तुम्ही?
सोशल मीडियामध्ये व्हायरल झाले म्हणजे ते आरोप सत्य आहे असं वाटत नाही. त्यांच्यावर माझा लेखी आणि तोंडी आरोप एकच होता. नियमानुसार प्रत्येक शिक्षकाने 7 तास रोज शिकवलं पाहिजे, त्याच्यापैकी ते 4 तास शिकवत होते आणि हे मी प्रूव्ह केलं आहे. त्यांना 1 वर्षाची डायरी देऊन त्याने रोज 4 तासच काम केलं आहे, पण ॲक्टमध्ये 6 तास काम लिहिलेलं आहे.
विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे की आम्हाला ज्या तोडीचे शिक्षक किंवा ज्या पद्धतीचे शिक्षक पाहिजे त्या शिक्षण दर्जा टाईप शिक्षक मिळत नाही वगैरे असे काही विद्यार्थ्यांनी आरोप लावले. तिथे साखळी उपोषण.
मला वाटतं जे हे विद्यार्थ्यांना आरोप लावले नसतील, का या विद्यार्थ्यांचा शिक्षक ह्यांचं प्रेम होतं आईबापासारखं आणि असे विद्यार्थी तुम्हाला सांगितलं असेल असे आमचे त्याच्यात ते जे शिक्षक आहेत त्याच्यात लायकीचे त्या स्टेजचे उत्कृष्ट शिक्षक नवीन नवीन आम्ही ठेवून नवीन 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 गोष्टी विद्यार्थ्यांना शिकवण्याची पद्धत करत आहोत आणि गव्हर्नमेंटची 20-20 पॉलिसी प्रमाणे काम करत आहोत.
शिक्षक आमदार येऊन गेले, त्यांना आतमध्ये येण्यास मज्जाव केला. त्यांनी सांगितलं की मी आता मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांच्याकडे मंत्री जाऊन तक्रार करणार आहे आणि या आंदोलनाला पाठिंबा देणार आहे.
मी आमदार यायला कुठेही बंदी घातली नाही. मी आमदारांना यायला कुठेही बंदी घातली, आमदार आले त्यांनी यावं, मी तिकडे येणार नाही म्हणून सांगितलं.